बातमी I P एलच्या मैदानातून. I P एलच्या दहाव्या मोसमातला प्ले ऑफचा पहिला सामना आज रात्री आठ वाजता मुंबई वानखेडे स्टेडियमवरती खेळवण्यात येतोय. क्वालिफायर वनच्या या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा मुकाबला पुणे सुपर जायंट्सशी होतोय. मुंबईनं I P एलच्या साखळी टॉपचं स्थान मिळवलं असलं तरी याच मुंबईला पुण्याकडून दोन्ही साखळी सामन्यांमध्ये हार स्वीकारायला लागली आहे. या दोन्ही पराभवांची परतफेड करण्याच्या जिद्दीनं रोहित शर्माची फौज क्वालिफायर वनच्या लढाईत उतरेल. हा सामना जिंकणाऱ्या संघाला थेट I P एलच्या फायनलचं तिकीट मिळेल, तर हा सामना गमावणाऱ्या संघाला फायनल गाठण्यासाठी क्वालिफायर टूचं आव्हान पेलावं लागेल. पूनम राऊत आणि दीप्ती शर्मा या भारतीय जोडीनं महिलांच्या वन डे क्रिकेटमध्ये नवा विश्वविक्रम रचलाय. पूनम आणि दीप्ती या वन डे तीनशेहून अधिक धावांची भागीदारी रचणाऱ्या पहिल्या महिला क्रिकेटर्स ठरल्या आहेत. दक्षिण आफ्रिकेतील चौरंगी वन डे मालिकेत आयर्लंड विरुद्धच्या सामन्यात पूनम आणि दीप्तीनं सलामीला तीनशे वीस धावांची भागीदारी रचली. त्या दीप्तीचा वाटा होता एकशे साठ चेंडूंमधल्या एकशे अठ्ठ्याऐंशी धावांचा. तिनं सत्तावीस चौकार आणि दोन षटकारांची बरसातही केली. तर मुंबईकर पूनम राऊतनं रिटायर्ड हर्ट होण्याआधी एकशे नऊ धावांची खेळी केली आहे.